पाली भाषा प्रचार आणि प्रसार व्हावा या उद्देशाने जिल्ह्याभरात दरवर्षी पाली भाषा परीक्षा घेतली जाते. दरम्यान दिनांक 16 रोजी भरवाडे, तालुका shirpur, जिल्हा धुळे येथील राजगिरी बुद्ध विहारात पाली भाषेची परीक्षा घेण्यात आली. सदर परीक्षेत परिसरातील 15 विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभाग नोंदवला. परीक्षा सुरू होण्यापूर्वी कार्यक्रमाची सुरुवात भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार व पुष्प अर्पण करून तसेच बुद्धवंदना करून करण्यात आली. यामुळे परीक्षेची सुरुवात पवित्र व प्रेरणादायी वातावरणात झाली. या परीक्षेचे कामकाज अत्यंत शिस्तबद्धरित्या पूर्ण करण्यात आले. परीक्षा केंद्र प्रमुख श्री आयुष्मान सुरेंद्र मोरे सर तसेच परीक्षा पर्यवेक्षक ॲडव्होकेट dnyanewshwar thorat यांनी परीक्षेची संपूर्ण जबाबदारी प्रभावीपणे पार पाडली. तसेच परीक्षेच्या यशस्वी आयोजनासाठी डॉक्टर मनोहर नगराळे यांचेही महत्त्वपूर्ण सहकार्य लाभले, ज्यामुळे संपूर्ण व्यवस्था अधिक सुलभ आणि सुकर झाली. प्रश्नपत्रिका व उत्तरपत्रिका नीटनेटकेपणे वाटप करण्यात आल्या व परीक्षेदरम्यान शांत, शिस्तबद्ध आणि पारदर्शक वातावरण राखण्यात आले. परीक्षा पूर्ण झाल्यानंतर उत्तरपत्रिका सुरक्षितरित्या संकलित करून समितीकडे सुपूर्द करण्यात आल्यात. पाली भाषेच्या अध्ययनाला प्रोत्साहन मिळण्यासाठी अशा उपक्रमांचे मोठे महत्त्व असून यासारखे विविध उपक्रमासाठी भरवाडे येथील सामाजिक कार्यकर्ते सुरेंद्र मोरे मनापासून प्रयत्न करत असल्याचे पर्यवेक्षक ॲडव्होकेट dnyanewshwar thorat यांनी बोलताना सांगितले.
आज राजगिरी बुद्धविहार, भरवाडे, तालुका shirpur, जिल्हा धुळे या ठिकाणी पाली भाषा परीक्षेचं आयोजन करण्यात आले होते. भरवाडे गावातील नेहमी समाजकार्यात अग्रेसर असणारे सुरेंद्र मोरे sir, doctor Manohar Nagrale sir हे नेहमी त्यांच्या प्रयत्नातून वेगवेगळे उपक्रम राबवत असतात. त्यातीलच पाली भाषा प्रचार प्रसार व्हावा या उद्देशाने बौद्ध समिती धुळे यांच्या वतीने घेण्यात येणारी ही पाली भाषा परीक्षा, या परीक्षेचे आयोजन प्रत्येक वर्षी करत असतात. आज या वर्षी पाली भाषेची चौथी परीक्षा अतिशय चांगल्या पद्धतीने आयोजित करण्यात आली होती. या परीक्षेला जवळपास 15 विद्यार्थी बसले होते. विद्यार्थ्यांनी आजची ही परीक्षा अत्यंत चांगल्या वातावरणात दिलेली आहे. या परीक्षेचे प्रयोजन मोरे सरांनी केलं होतं. या परीक्षेसाठी पर्यवेक्षक म्हणून माझी नियुक्ती करण्यात आली होती. परीक्षा चांगल्या पद्धतीने घेण्यात आली. या व्यतिरिक्त या ठिकाणी विविध समाजकार्य हे सुरेंद्र मोरे सर करत असतात. गेल्या वर्षी राजगिरी बुद्ध विहारात भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. तालुक्यातील, जिल्ह्यातील अनेक समाजबांधव या कार्यक्रमाला उपस्थित होते. बौद्ध भिक्षूंच्या हस्ते असा हा सुंदर कार्यक्रम या ठिकाणी घडवण्यात आला होता. त्याचप्रकारे विविध शालेय उपक्रम असतील, 10वी 12वी उत्तीर्ण विद्यार्थी असतील, त्यांना प्रोत्साहन मिळावे म्हणून मोरे सर या ठिकाणी कार्यक्रम घेत असतात. उत्तीर्ण विद्यार्थ्यांना विविध रूपाने बक्षिसं देत असतात. त्यांचं मनोबल वाढावे, त्यांचा आत्मविश्वास वाढावा यासाठी नेहमी कार्यक्रम करत असतात. अशाच प्रकारे त्यांनी पुढे देखील समाजाच्या उपयोगी येतील असे कार्यक्रम घडवावे, घडवून आणावे यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो.
आमच्या भरवाडे गावात राजगिरी बुद्ध विहार हे पाली परीक्षेचे केंद्र असून आम्ही दरवर्षी विद्यार्थी बसवत राहतात परीक्षेला आणि यावर्षी आमची चौथी परीक्षा होती. मुलांनी अगदी निस्वार्थपणे अभ्यास करून कुठलाही भेदभाव न करता त्याने एक संयम बाळगून प्रत्येक विद्यार्थीने आपल्या परीने व्यवस्थित अभ्यास करून लिहिलेला आहे. तरी पाली भाषेचे ज्ञान येणाऱ्या पिढीला व्हावं आणि पाली भाषा पण पुढे प्रत्येक विद्यापीठात तिचे स्थान एक निर्माण व्हावं अशी या समितीची कदाचित हे असेल.
सगळ्यांना सप्रेम जय भीम. आज पाली भाषा प्रचार परीक्षेचं या राजगिरी बुद्ध विहार भरवाडे या ठिकाणी अगदी उत्साह आणि आनंदमय वातावरणात परीक्षा घेण्यात आली. आजच्या परीक्षेला पर्यवेक्षक म्हणून आम्हाला लाभलेले विधितज्ञ ॲडव्होकेट dnyanewshwar thorat साहेब हे या परीक्षेला उपस्थित होते आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व एकूण 15 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली, चांगल्या पद्धतीने परीक्षा दिली. या ठिकाणी आम्ही राजगिरी बुद्ध विहारामध्ये आमची ही पाली परीक्षा चौथी होती. दरवर्षी आम्ही या ठिकाणी वेगवेगळे उपक्रम तथा महापुरुषांची जयंती, बुद्धांची जयंती व समाज प्रबोधन असे कार्यक्रम आम्ही करत असतो. आमच्या या राजगिरी बुद्ध विहाराला सर्व समाज बांधव, बुद्धिस्ट मित्र मंडळ, त्याचप्रमाणे चर्मकार समाज मंडळ हे देखील आम्हाला सहकार्य करत असतात आणि प्रत्येक कार्यक्रम हा आम्ही यशस्वीरीतीने पार पडत असतो.